चर्चा करण्यात आली की या प्रकरणामध्ये आरोग्य, पोलीस आणि राजकीय हस्तक्षेप असल्याकारणाने याची चौकशी Central Bureau of Investigation C B आयमार्फत करण्यात यावी. त्याचबरोबर स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे ह्या एकमेव त्यांच्या कुटुंबीच्या कुटुंबीय उपजीविका करत होत्या आणि आपल्या या आत्महत्या या प्रकरणामुळं त्यांच्या कुटुंबियाचे जे उपजीविका आहे हे सुद्धा सरकारने पाहावं, त्यांना मुआवजा देण्यात यावं. आणि निश्चित मला खात्री आहे की राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे स याच्यामध्ये तात्काळ लक्ष घालून आमच्या वैद्यकीय अधिकारी, विशेषतज्ञ वैद्यकीय अधिकारी आणि राज्यातील संपूर्ण सरकारी डॉक्टरांचा जो असंतोष आहे, जो तीव्र निषेध होत आहे, ठिकठिकाणी कालही बीडला मोर्चा झालेला आहे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून. त्याचबरोबर सेंट्रल मांडणीसुद्धा चोवीस ऑक्टोबरपासून ते आजतागायत आमच्यासोबत काळ्या फिती लावून कामकाज करत आहेत. परंतु ही जी भावना आहे, जी जनभावना आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये जी असंतोष निर्माण झालेला आहे, ह्याचा उद्रेक जनआंदोलन किंवा कामन आंदोलनामध्ये होऊ नये अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि तात्काळ यावर सी बी आयमार्फत चौकशी होऊन दोषींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, पा अत्यंत पारदर्शकपणे ही चौकशी व्हावी अशा आमच्या संघटनेतर्फे मागणी आहे. आणि मला खात्री आहे पुन्हा एकदा की राज्याचे मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री हा निर्णय घेण्यासाठी अत्यंत सक्षम आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.